डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्गाधिकारी संघटना यांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेध मोर्चाचं आयोजन केलं गेलं. राज्यभरातील नगर परिषदांमध्ये 29 ऑगस्टपासून आंदोलन सुरू आहे. या आंदोलनातील सगळ्यात मोठी मागणी आणि मुख्य मागणी म्हणजे नगर परिषदांमध्ये गुणवत्तापूर्ण काम म्हणून राज्य शासकीय संवर्ग अधिकाऱ्यांची शासनानं नेमणूक केली आहे. मात्र शासनानं नेमणूक केली, त्यांना राज्य शासकीय दर्जा दिला आणि त्या राज्य शासकीय दर्जाला वित्त विभाग मान्यता देत नाही. पालक डिपार्टमेंट आहे ते नियुक्ती प्राधिकारी माननीय आयुक्त तथा संचालक नगर परिषद प्रशासन संचालन यांनी त्याबाबत सेवा प्रवेश नियमात सुधारणा करावी.
मी योगेश्वर खैरे, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटना. आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक 3 सप्टेंबर रोजी निषेध मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आम्ही दिनांक 29 ऑगस्टपासून या संपाची, बेमुदत संपाची सुरुवात केलेली आहे. आम्ही राज्यभरातील नगर परिषदांमध्ये हा एक प्रकारचं आंदोलन चालू आहे. या आंदोलनाचं सगळ्यात मुख्य आणि महत्त्वाचं कारण म्हणजे नगर परिषदांमध्ये गुणवत्तापूर्ण काम व्हावं म्हणून राज्य शासकीय संवर्ग अधिकाऱ्यांची शासनानं नेमणूक केली, पण शासनानं नेमणूक केली, त्यांना राज्य शासकीय दर्जा दिला आणि त्या राज्य शासकीय दर्जाला वित्त विभाग मान्यता देत नाही. वित्त विभागाचं म्हणणं असं आहे की संविधानाच्या कलम 309 अंतर्गत ह्या पदं नोटिफाय व्हायला पाहिजे होती, ती पदं नोटिफाय होत झालेली नाहीत, त्याच्यामुळं हा दर्जाला आम्ही मान्यता देऊ शकत नाही. याबाबत आमची अशी मागणी आहे की आमचं जे पालक डिपार्टमेंट आहे, आमचे जे नियुक्ती प्राधिकारी आहेत, माननीय आयुक्त तथा संचालक नगर परिषद प्रशासन संचालनालय यांनी त्याबाबत RR जे असेल, RR म्हणजे जे आमचे सेवा प्रवेश नियम असेल त्या सेवा प्रवेश नियमात सुधारणा करावी. त्यास नगर विकास विभाग, वित्त विभाग, माननीय मुख्यमंत्री महोदय ज्यांची असेल त्यांची मान्यता घ्यावी आणि आम्हाला तात्काळ सेवार्थ ID द्यावा, जेणेकरून आमच्या मागण्यांची दखल घेतली जाईल. या मागण्यांची दिनांक 29 ऑगस्टपासून दखल घेतली जात नाही आहे वरिष्ठ पातळीवरून.
त्यामुळे आम्हाला हा संप सातत्यानं सुरू ठेवावा लागत आहे.
साधारणपणे 2005ला नवीन पेन्शन योजना लागू केली गेली महाराष्ट्रात, परंतु त्यानंतर नगर परिषदेच्या संवर्ग अधिकारी आणि नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांना कुठलाही लाभ देण्यात आलेला नाही आत्तापर्यंत. म्हणजे मागच्या 19 वर्षापासून कोणतीही पेन्शन नाही, अशी विदारक अवस्था आहे. त्याचप्रमाणे NPS लागू न केल्यामुळे मोठ्या प्रमाणात 2005 पासून नंतर नोकरीत लागलेले आणि आता सेवानिवृत्त झालेले आणि मयत झालेले नगर परिषद कर्मचारी यांच्यावर मोठ्या प्रमाणावर अन्याय होत आहे. त्यांना कुठली भरपाई मिळालेली नाही. याशिवाय सर्व नगर परिषदेच्या संवर्ग अधिकाऱ्यांची आणि नगर परिषदांची म्हणजेच नगर परिषदेचा हिस्सा, शासनाचा हिस्सा आणि कर्मचाऱ्याचा स्वतःचा हिस्सा एका वेगळ्या अकाउंटवर ठेवला जातोय आणि त्याचं व्याज नगर परिषदा भरताय. महाराष्ट्रातल्या सगळ्या नगर परिषदांची आर्थिक परिस्थिती विदारक असताना याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जातंय. म्हणजे कर्मचाऱ्यांचा आर्थिक तोटा तर होतोयच होतोय, त्याचबरोबर शासनाचाही आर्थिक तोटा होतोय. जर ते पैसे वेळेत NSDL ला गेले असते, सगळ्यांना प्राण नंबर मिळाले असते, तर ही म्हणजे किती दुर्लक्ष केलं जात आहे, त्या सर्वांचाच तोटा आहे, फायदा कोणाचाच नाही, तरी त्याच्याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. म्हणून नाईलाजास्तव आम्ही 29 पासून संपात उतरलो. आम्ही फक्त प्रशासकीय कामकाज बंद केलं आणि उद्यापासून आम्ही नगर परिषद कर्मचाऱ्यांच्या हक्कासाठी अत्यावश्यक सेवाही पूर्ण महाराष्ट्रात बंद करणार आहोत.
नगर विकास विभाग, वित्त विभाग, मुख्यमंत्री यांनी मान्यता घ्यावी आणि तात्काळ सेवार्थ ID द्यावा अशा विविध मागण्यांसाठी अहमदनगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटना यांच्या वतीनं 29 ऑगस्टपासून संप करून निषेध मोर्चाचं आयोजन केलं गेलं, अशी माहिती संघटनेचे जिल्हाध्यक्ष योगेश्वर खैरे यांनी दिली. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.